नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. तुम्ही म्हणता ना बऱ्याच वेळा किंवा इंस्टाग्राममध्ये, फेसबुकमध्ये, मॅडम तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात, तुम्ही कशा बोलता, किती छान तुमचं जे काही टोन आहे बोलायची, किती छान आहे, किती मस्त आहे. तर ह्या मागचं सगळं श्रेय माझी आई. ठीक आहे. तर आज माझ्या व्हिडिओमध्ये मला खूप आनंद होतोय की माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या आईला मी सहभागी करते आणि तिच्यासोबत मी आज तुमच्यासोबत छान छान गप्पा मारणार आहे. कसं असतं मंडळी, आपल्या ज्या काही जीवनक्रम चालू आहे आपला किंवा जे काही आपलं लाईफ चालू आहे त्याच्यामध्ये आपल्या आईवडिलांचा सहभाग हा खूप मोठा असतो. आपण जे घडतो, आपण जे वागतो, दिनचर्यामध्ये ज्या काही गोष्टी होतात त्यामध्ये आपले संस्कार दिसतात. आपण कसं बिहेव करतो, आपण लोकांसोबत कसे कनेक्ट होतो, याबद्दल आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला कोण शिकवतं तुम्हाला तर माहिती, आपले आईवडील, आपले घरचे, जे काही आपल्या आजूबाजूला जी लोकं असतात तेच आपल्याला घडवतात, बरोबर? तर त्याचाच एक भाग असतो तो म्हणजे आपली आई. आपली आई आपल्याला सगळ्या काही गोष्टी सांगते, शिकवते. चला तर मंडळी, आज माझ्या आईसोबत गप्पा मारणार तर आहोत, तर तिची आई कशी होती, तिच्या आईनी तिच्यावरती जे काही संस्कार केलेत किंवा तिच्यासोबतचे जे काही जुन्या आठवणी आहेत त्या तुमच्यासोबत मला शेअर करायला नक्की आवडेल. चला तर मग सांगा, तू आईचं नाव काय तुझ्या?
माझ्या आईचं नाव सावित्राबाई शंकर भुजबळ.
आवाज ओके. आणि आता किती वर्ष झाली आईसोबत नाहीये तू? चालेल. तर मग तू आईबद्दल काय सांगशील? म्हणजे आईबद्दल तुला काहीतरी असं प्रेमाचं काहीतरी असेल ना प्रतीक, की आई तुझ्यासोबत प्रेमाने कशी वागायची किंवा एक प्रेम करायची प्रत्येकाच्या आईची पद्धत असते, ती तुझ्या आईची पद्धत कशी होती?
माझी आई ना खूप प्रेमाने जवळ घ्यायची आणि खूप जीव लावायची. आले की पप्पी घ्यायची, काय चालले बाळा तुझं, कसं चाललंय, ही चौकशी करायची. ते खूप मन भरून यायचं, खूप आवडायचं आम्हाला. आमची आई खूप जीव लावायची आणि सगळ्यांना जवळ घ्यायची. या
ओके. आणि सगळी मिळून नातवंड किती होती अंदाजे आजीला? 12.
आमच्या आईला ना 12 होते.
हां, 12 नातवंड. आणि मला चांगलं आठवतं माझी आजी, आता म्हणजे माझे लग्न ठरलं त्यावेळेस तरी मला चांगलं आठवतं, तोपर्यंत होती आजी. कधी पण आली ना ती एकदम जवळ घ्यायची आणि मग अशी कानाची इथं पप्पी घ्यायची दोन साईडनी, आणि माझी राणी आली का, म्हणजे राणी म्हणायची मला आवडीने तसं ती, पण तिची जी प्रेम करायची पद्धत आहे ना ती खरंच वेगळी होती आणि खूप छान वाटायचं. चेहऱ्यावरून हात फिरवायची, पप्पी घ्यायची, तू बरी आहेस का, कशी आहेस काय, हे सगळं विचारायची आणि त्याच्यामुळं असं पोटभर जीव लावल्यासारखं वाटायचं.
आणि मग तुला असं एखादी आठवण आईसोबत किंवा आजी, मला आठवतं आजी ना अशी ठिकठिकाणी बाजारात जायची, तर मग आईसोबत तू कधी बाजारात गेली का लहानपणी?
हो, गेले की. आई माझ्यासाठी खास एकदम मोठ्यात मोठं असं सीताफळ ठेवायची आणि माझी चिमणी येणार आहे, मग तिला मी देणार आहे, असं मन भरून येतं आईची आठवण काढली की खूप.
हो, ज्याच्यासोबत आई आहे ना ते खरंच मी तर म्हणते भाग्यवान आहे की आई आहे सोबत. आणि आई ज्यावेळेस बाजारात जायची त्यावेळेस कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन जायची त्या काळी, त्यावेळेस म्हणजे काय असायचं? सीताफळ तर असायची, दुसरी भाजी वगैरे?
सर्व भाज्या असायच्या, मेथी, शापू, मुळा. त्यावेळच्या भाज्या थोड्या का होईना पण बाजारात घेऊन जायची आणि बाजारातून बाकीच्या वस्तू पण आमच्यासाठी वेगळ्या काहीतरी घेऊन यायची.
आणि आजीने तुला अशी काही शिकवण दिली की ती तुला लाईफ टाईम पर्यंत आत्ता ती जी शिकवण आहे ती खरंच त्यामुळे तू घडली किंवा तू पुढे जाण्यामध्ये तुला खूप छान वाटतं, खरंच ती शिकवण जी तू आतापर्यंत ही तू सुरूच ठेवली आहे?
मला आईने एकच सांगायची की सगळ्यांशी प्रेमाने आणि गोडीत बोलायचं, शब्द चांगले वापरायचे, कोणाशी भांडायचं नाही. शब्द गेला ना परत घेता येत नसतो, त्यामुळं शब्द चांगले वागायचे आणि चांगलं बोलायचं. आईने हे शिकवलं ना, हे शिकवल्यामुळं मला खूप फायदा झाला. मी कधीही कोणाशी भांडण केलं नाही आहे. आईने एकच सांगायची, भांडायचंच नाही अजिबात कोणाशी, फक्त चांगलं बोलायचं. तोंडात ना साखरेप्रमाणे गोडवा ठेवायचा आणि शांत राहायचा आणि स्वतः आपले कष्ट करायचे.
गोडवा पाहिजे.
हे आमच्या आईने शिकवलं आम्हाला. कष्ट करून जगायचं ही पहिलं प्रथम हे वाक्य असायचे की खूप काम करायचं आणि आणि लोकांशी चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं.
कॅमेऱ्यात बघायचं. हां.
बोलल्यामुळं खूप चांगला फायदा होतो.
आणि बघा तुम्ही आजकाल ज्या काही आपण गोष्टी डेलीमध्ये करतो, आता त्यावेळेसही महिलांना स्ट्रगल असायचं, घरातलं करायचं, त्यात पण चुलीवर स्वयंपाक करायचा, बाजारात जायचं, तो बाजारात म्हणजे जो काही शेतीतला माल असायचा तो बाजारात घेऊन जायचा, तो विकायचा, परत घरी यायचं, स्वयंपाक करायचा. हे त्यावेळेचं स्ट्रगल होतं. आणि आत्ताचं स्ट्रगलही ते काही फारसं कमी नाही आहे. ज्या काही वर्किंग वुमन असतात त्यासुद्धा घरातलं सगळं आवरून, मुलांचं बघून, ऑफिसमधलं सगळ्या गोष्टी मॅनेज करून, परत मुलांचा अभ्यास घेण्यापासून सगळ्या गोष्टी करतात. तर मला एक विचारायचं आहे, अशी कोणती गोष्ट होती की आईनी म्हणजे समजा तू आता टेन्शनमध्ये आहे किंवा तुला आता खूप त्रास झाला आहे किंवा खूप चिडचिड होते, त्यावेळेस तुला आईची एखादी शिकवण आठवत असेल?
हो, आई म्हणायची टेन्शन आलं ना की छान कपडे घालायचे आणि छान बोलायचं आणि शांत राहायचं. मग आणि कपडे नवीन घालायचे आणि लोकांशी बोलायचं, मग बघ तुझं टेन्शन ना कमी होईल, असे आमच्या आईने शिकवलं.
चांगलं राहायचं. चांगलं राहिलं ना की टेन्शन कमी होतं. आणि शक्यतो आहे ना नवीन साडी घालायची. नवीन साडी घातली ना सगळे विचार नवीन येतात.
आणि तीच पद्धत मी पण फॉलो करते आणि तुम्ही पण फॉलो करा. कळते का मैत्रिणींनो, कितीही त्रास झाला, कितीही टेन्शन असलं, कसं होतं आपण ज्यावेळेस नवीन कपडे घालतो ना ते आपल्याकडे एक वेगळीच एनर्जी असते, वेगळीच पॉझिटिव्हिटी असते. आपण कुठे कामाला चाललो असो, आता सणासुदीला समारंभाला आपण बऱ्यापैकी नवीनच कपडे घालतो, बरोबर. पण आजच्या ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनी सुद्धा थोडंफार स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे, हे जास्त गरजेचं आहे, बरोबर ना? हां, तर मला आणखी एक विचारायचं होतं, आता जे काही आत्ताची जी लाईफस्टाईल आहे आणि आधीची लाईफस्टाईल, आत्ता कसं होतं वयोमानाने गुडघेदुखी किंवा ज्या काही आजार, जे काही व्याधी सुरू झालेले आहेत आमच्यामध्ये, म्हणजे 30-35मध्ये, तसं तुझी आई एवढी एनर्जेटिक कशी होती? म्हणजे ती अशी, तिचं खाणं पिणं कसं होतं, तिची लाईफस्टाईल, तिचं म्हणजे डेली रुटीन काय होतं?
डेली रुटीन म्हणजे ती शक्यतो असे कष्ट करायचे. कष्टामध्ये व्यायाम व्हायचा तिचा. व्यायाम शरीराचा झाला की मग आजारी पडत नाही. थांबत नसायचे की शेतातलं कष्ट करायची, घरचं कष्ट करायची.
मोठ्याने आवाज.
कष्ट आणि हालचाली केल्यामुळं ती व्यवस्थित राहायची. आजकाल हालचाली होत नाही त्यामुळं त्रास होतो.
बरोबर आहे, आपल्याला बसून काम असतं लॅपटॉपवरती ना. आणि मला आणखी एक सांगायचं आहे, माझी आजी ना नऊवारी साडी घालायची आणि तिचा नेहमी सतत असा एकदम असं छान असा पदर घेऊन, असं एकदम असं डोक्यावर वगैरे पदर घेऊन असं ती नेहमी अशी असायची. आणि फुल तिचं म्हणजे पूर्ण झाकलेलीच असायची बॉडी, फक्त चेहरावरती असायचा तिचा. आणि तिच्यासोबत मला लहानपणी खूप मजा वाटायची. आता रांजणगाव गणपती माझं मामाचं घर आहे, त्याच्यामुळे मला तिच्यासोबत मंदिरामध्ये जायला किंवा बाजारामध्ये जायला खूप मजा वाटायची. आणि शेतामध्ये म्हणजे खरं तर तिच्यामुळेच मी घडले. आणि कसं झालं ना, हळूहळू जसं तिच्या म्हणजे शेतामध्ये जसा माल असायचा ना, तर तसं ती तिच्या लेकीला म्हणजे माझ्या आईकडे ती माल घेऊन यायची बाबा शेतामध्ये, म्हणजे किंवा कोथिंबीर म्हणा किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी ती थोड्या थोड्या घेऊन यायची. आणि मग तिथून तुझी काय तो तुझा तो जो प्रवास आहे तो कसा सुरू झाला?
तो आईने दिलेल्या वस्तू मी थोड्या थोड्या आपल्या शेजाऱ्यांना द्यायची. मग नंतर खूपच राहिले की मग नंतर मुलांना मदत म्हणून घ्यायची. मुलांना सांगायची जा तुमच्या मैत्रिणीला द्या. मैत्रिणीने घेतलं की ते थोडेफार पैसे द्यायचे. मग पैसे मिळाल्यानंतर थोडे थोडे असे मिळाल्यानंतर आनंद वाटायचा की आपल्याला पैसे येतात. मग त्याच्या निमित्ताने सुरू केलं की आपण जास्त भाज्या ठेवू, जास्त पैसे येतील. मग तो आम्हाला खूप आनंद वाटायचा सगळ्या कुटुंबालाच, घरातल्यांना. मग आम्ही भाजीचा व्यवसाय सुरू केला.
हां, म्हणजे कसं होतं ना, एक दिशादर्शक असतं बघा आपल्या लाईफमध्ये, जसे आईवडील असतात तसंच तिच्या आयुष्यामध्ये दिशा दाखवणारी, नवीन गोष्टी सुरुवात करणारी ही तिची आई होती. जो काही तिचा व्यवसाय होता, ज्या बिझनेसमध्ये ती सक्सेस झाली, मला सांगायलाही खूप छान वाटतं. जवळजवळ 25 वर्ष तिने एक उत्तम व्यवसाय केला आणि अजूनही ती करते. आता तिचं वय किती वय मम्मी तुझं? 55 53.
53.
हा बघा, म्हणजे एक 50-55च्या आसपास आहे, तरी ती एकदम फिट आहे, तिला काही कसला त्रास नाही आणि एकदम एनर्जेटिक. त्याच्यामुळे मी पण आहे, कारण हा एक जेनेटिक भाग असतो, तुम्हाला तर माहिती आहे. मग सांगायचं तात्पर्य एवढंच की कसं होतं, आपल्याला कोणीतरी मार्गदर्शन करणं किंवा दिशा दाखवणं ह्या गोष्टी खूप गरजेच्या असतात. आणि त्यावेळेस आईवडीलही आपल्या नशिबात तसे असतील तर आपण घडत जातो. तसं तिच्या आयुष्यामध्ये तिच्या आईने दिशा दाखवली, एक व्यवसाय म्हणा, बिझनेस म्हणा, त्याच्यामुळे ते पुढे घडत गेली. हळूहळू जे काय ती माल आणायची किंवा जे काही फळं असतील किंवा पालेभाज्या असतील ती तिला घेऊन यायची, तिच्या लेकीसाठी आणायची ती, आणि त्याचं रूपांतर तिने व्यवसायामध्ये केलं. आज मला खूप आनंद होतोय, माझ्या आईसोबत मी व्हिडिओ करते. आईच्या आठवणी, आईच्या ज्या काही जुन्या तिच्या आईसोबत ज्या काही तिने वेळ स्पेंड केलेला आहे किंवा तिचे काय जे काही संस्कार आहेत त्या सगळ्यांना उजाळा मिळतोय. त्यामध्ये तिच्या मोठ्या भावाचं एक मोठा वाटा आहे. तर तिच्या भावाबद्दल, तिच्या मोठ्या भावाबद्दल म्हणजे माझ्या मोठ्या मामाबद्दल आज तुम्ही जाणून घेणार आहे. बोल, काय बोलशील मामाबद्दल?
भाऊ, मोठा भाऊ आहे माझा एक, त्याने खूप खूप म्हणजे खूपच आम्हाला ज्ञान दिलं. तो असा सारखा म्हणायचा, लिहून ठेवलं होतं असं घरावर, त्याने घरावर लिहून ठेवलं होतं, शब्द हे शास्त्र हे जपून वापरा.
इथे बघायचं मम्मी.
आणि ह्या आधारावर मी व्यवसाय सुरू केला की लोक शब्दच चांगले वापरायचे. आणि एक सांगितलं होतं की कोणापुढं हात पसरायचा नाही, आपण स्वतः कष्ट करायचे आणि स्वतःचे जीवन आपण चांगलं बनवायचं. ह्या जिद्दीवर मी ना सुरू केला व्यवसाय.
आणि तिचा अजूनही प्रवास थांबलेला नाहीये, ती वेल सेटल आहे. तिने मला सांगायलाही आनंद वाटतो, तिची 3 मुलं म्हणजे माझे <laughs> भावंड, तिचं व्यवस्थित आम्ही तिघंही जॉब करतो, तिघंही वेल सेटल आहोत, घरी खूप व्यवस्थित आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचा पण खूप मोठा वाटा आहे. कसं असतं, प्रत्येक पुरुषामागे जशी स्त्री असते तशीच माझ्या पप्पांच्या मागे माझी आई होती, म्हणून आम्ही घडत गेलो. तर मला असं वाटतं, पप्पांबद्दल काय सांगशील तू?
पप्पांबद्दल असं सांगेल की घरामध्ये ना कोणीतरी एक कडक माणूस पाहिजेच.
म्हणजे माझे पप्पा डेंजर होते बरं, पण खूप प्रेमळ.
त्यांच्यामुळं व्यवस्थित संस्कार लागतात, वळण आणि कष्टाचे वळण लागतात, कष्ट करण्याची ताकद निर्माण होते. आणि कडक माणूस असले की व्यवस्थित राहतो, तो वागतो आणि स्वतः सुधारणा करता येतात.
हां, तर आणखी एक मला सांगायला आवडेल, म्हणजे कसं हे चार भावंड आहेत अजूनही, म्हणजे आता एक तर कसं होतं, जसं जसं वय होऊन जातं तसं तसं आपण म्हणतो की बाबा प्रेम कमी होतं किंवा असं काही नाही. जो काही म्हणजे जी काही जुनी लोकं आहेत ना त्यांच्यामध्ये तेवढंच एक घट्ट नातं आहे, तेवढंच प्रेमळ आपण एकमेकांना जपलं पाहिजे. आत्ताच्या पिढीने तो गुण घेतला पाहिजे. जरी आई वडील नसले तरी भावंड, बहिणी, भाऊ ह्यांना सगळ्यांना एकत्रित करणारा जो दुवा असतो तो म्हणजे मोठा भाऊ. आणि या मोठ्या मामाने मला सगळ्यांनाच खूप जीव लावला आणि सगळ्यांसाठीच खूप काही केलं. तर त्याबद्दल माझ्या आईला त्या मोठ्या मामाबद्दल खूप काही वाटतं. तर आणखी काय सांगशील तू?
मोठ्या भाऊने आम्हाला ना शिक्षणामध्ये खूप चांगलं शिकवलं. असा रस्त्यामध्ये किंवा काही काम करताना अचानक प्रश्न विचारायचा, अचानक पाड्यातले विचारायचा, बेपंचे किती, चारा पंचे किती. त्यामुळं आमचं गणित खूप चांगलं झालं. त्यामुळं आम्हाला व्यवहारातले गोष्टी कळायला लागल्या की हिशोब कसा करायचा असतो. त्यात मी गणितामध्ये खूप हुशार असायची, हे भावामुळे मी शिकले.
आणि त्याच्यामुळेच तिला तो जो गणिताचा भाग आहे तो व्यवसायामध्ये तिला खूप उपयोगाचा ठरला आणि खूप काही गोष्टी ती करत गेली. आता तुम्ही तर पाहता बाजारामध्ये ज्या काही आपण भाज्या घेतो, ज्या काही गोष्टी करतो, त्याच्यासाठी जे काही अंकगणित आहेत ते खूप व्यवस्थित लागतात. त्याच्यामध्ये वय मॅटर करत नाही, बरोबर ना?
हो.
तुमचं डोकं किती शार्प आहे, तुम्ही किती ॲक्युरेट आहात आणि तुमचं कम्युनिकेशन स्किल कसं आहे, हे माझ्या आईकडून मला असं वाटतं खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की ह्या पिढीने आता सध्या जुन्या पिढीकडून काय शिकलं पाहिजे, तुला काय वाटतं? जसं तू तुझ्या आईकडून बऱ्याचशा गोष्टी शिकली, तसं समाजाकडून आम्ही काय शिकलं पाहिजे?
अनुभव, ज्येष्ठ लोकांचा अनुभव घेणे हे खूप गरजेचे आहे. अनुभव घेतला तर मुलं हुशार होतात. शिक्षणापेक्षा ज्येष्ठ लोकांचा अनुभव घ्यावा, एवढी माझी आहे.
ओके, म्हणजे जे काही लोकांनी केलेलं आहे किंवा लोक करतात, जुनी लोकांनी किती स्ट्रगल केले, त्यांच्याकडे त्यावेळेस तर पैसे नव्हते किंवा जे काही स्ट्रगल आहे, ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्यांनी त्या आत्तापर्यंत कशा जतवणूक ठेवल्या, म्हणजे जमीन जुमला म्हणा किंवा शेतीवाडी म्हणा, हे किती त्यांनी जपलं. पण आता ह्या काळामध्ये काय होतं ना, आपण जरी खूप पैसा कमवत असलो तरी आपण लाईफस्टाईल आपली मेंटेन करतो किंवा आपण खूप सारा खर्च करतो. आपल्याला शनिवार रविवार बघा बाहेर आपण जेवायला जातो किंवा आपल्याला आता एक एकच मूल आहे तर त्याच्यामुळे पण आपण काय करतो, त्याच्यावर सगळा खर्च करतो, आपल्याला दुसरं मूल नको वाटतं. पण तुम्ही सगळे भावंड एवढे छान, तुम्ही सगळ्यांना एकत्र आणणं किंवा सगळ्यांसोबत एकजूट राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मला नाही वाटत आता इथून पुढे आपण तसं करू. ठीक आहे, तर आणखी काय सांगशील आईबद्दल?
आई खूप म्हणजे पूर्वीची लोकं खूप प्रेमळ होते आणि ती आम्ही आठवण आहे ना आयुष्यभर ठेवणार. खूप जीव लावलेला आहे किंवा असं माहेरी जरी गेलं तरी त्या क्षणी डोळ्यासमोर आईच दिसते की कुठून तरी मला पाहीन, जवळ घेईन, प्रेमाने बोलन, काहीतरी सांगेन, असं भास होतो.
आईचाच विषय.
सांगताना सुद्धा काय बोलावं हे समजत नाही.
बरोबर. हां, आणखी एक मला सांगायचं की तिच्या ज्या जीवन प्रवासामध्ये आई तर होतीच, भाऊ पण होते, पण माझे आजोबा म्हणजे माझे काका, ते तिच्यासोबत त्यांचाही खूप मोठा वाटा आहे. तर त्याबद्दल तू काय सांगशील का? म्हणजे तुझे चुलते, त्यांनी तुला कसं घडवलं किंवा तुझ्या त्या काही लाईफच्या प्रवासामध्ये किंवा शाळेमध्ये वगैरे त्यांच्या काही गोष्टी आहेत का तुझ्यासोबत?
हो, खूप खूप आम्हाला शाळेत गेले तरी एकदम लक्ष ठेवणार की कधी किती वाजता जातात, किती वाजता येतात, तुम्ही घरी काय काम करता, शेतातलं काय काम करतात, कोणाशी कसं बोलता, कोणाशी कसं राहता, ही वागणूक आम्हाला चुलत्यांनी दिली. समाजात कसं वागायचं, कोणाशी कसा संपर्क साधायचा हे आम्हाला चुलत्यांनी शिकवलं.
तुला असं वाटतं का मम्मी की आत्ताचे जे पालक आहेत ते मुलांना खूप लाड देतात, पण तुमच्या वेळेचे जे पालक म्हणजे आता आपले पप्पा झालं किंवा तुझे चुलते झालं, यांचा कडक स्वभावामुळे एकत्र कुटुंब पद्धती किंवा ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्या कारणी लागल्या, त्या कडकपणामुळेच का?
हो, कडकपणा घरात पाहिजेनच. कडकपणात शिस्त लागते, कडकपणामध्ये वळण लागतं आणि कष्ट करण्याची किंवा असं मुलं धरून राहतात घराला, घर पण वाटतं कडक असल्यावर. आत्ताच्या पिढीचं लाड होतो पण वळण नाही राहत.
हा प्रॉब्लेम आहे. बरोबर.
पूर्वी कष्ट असायचे खूप आणि शिस्त पण खूप असायची. त्या कष्ट आणि शिस्तीमध्ये खूप माणूस घडला. आत्ताची मुलं नाही तशी घडू शकणार, सहनशीलता नाही.
हां, सहनशीलता नाही.
पूर्वीची खूप आम्हाला सहनशीलता होती.
बरोबर. म्हणजे तुम्ही शाळेमध्ये पण जायचा, शेतामध्ये पण काम करायचा, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टींमधून तुम्ही जायचा, त्यामुळे तुम्ही कडक झाला, निबर झाला.
हो.
पण आताच्या शहरी वातावरणामध्ये काय होतं ना, मुलांना फक्त पॅम्परिंग केलं जाते, मुलांचे फक्त लाड केले जात आहे, त्यांना डील करणं झालं किंवा सहन करणं झालं ते जमत नाहीये. बरोबर.
हो.
चला मग आजच्या गप्पा इतक्याच. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मला खूप आनंद होतोय की मी माझ्या आईसोबत त्यानिमित्तानं का होईना थोड्या वेळ माझ्या कामापासून, माझ्या संसारापासून वेळ काढला आणि तिला वेळ दिला. तिच्या आठवणी मी माझ्या फोनमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये साठवून ठेवल्या. चला तर मग तुम्ही पण तुमच्या आईसोबत असे व्हिडिओ नक्की करा, कारण ती एक आठवण आहे. कधीतरी तुम्हाला आवडलं किंवा तुम्हाला कधीतरी आठवण आली तर तुम्ही हा सहज व्हिडिओ बघू शकता किंवा तीही बघेल की आमच्या किती छान गप्पा होत्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला खरंच ऊर्जा देणारा असणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूया लवकरच. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद. नमस्कार.